महाराष्ट्रातील सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. बंधूंनो, मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटना संस्थापक अध्यक्ष आहे. आज सोलापूर येथे प्रजाहित न्यूज ट्वेंटी फोर चॅनलने मला अ, सोलापूर महानगरपालिका व कुर्डवाडी नगर परिषदमध्ये जे किमान वेतनाचा प्रश्न आहे त्याबाबत त्यांनी मला प्रश्न विचारला. मी त्यांना अ, माहिती देत आहे. तर बंधूंनो, राज्यामध्ये तीनशे सत्याऐंशी नगर परिषद आहेत आणि नगर परिषद, नगरपंचायत त्या ठिकाणी किमान वेतनाने पगार दिला जात नाही. एका कामगाराचे दहा ते बारा हजार, आठ हजार रुपये खाल्ले जाते. याबाबत आम्ही सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी बेलापूर अ, माननीय आयुक्त संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी माननीय मनोज रानडे साहेबांनी तीनशे सत्याऐंशी नगर परिषद चौकशी लावण्यासाठी असमर्थता दाखवली. त्यामुळे त्यांना आम्ही अ, तीन सहा दोन हजार चोवीस रोजी पत्रही दिले आणि त्या दिवशीच्या मिटिंगमध्ये सांगितलं की सर, तुम्ही जर अ- असमर्थ असाल ह्याची चौकशी करून हा घोटाळा काढण्यासाठी, हा हजारो कोटी रुपयाचा घोटाळा आहे तीनशे सत्याऐंशी नगर परिषदमध्ये, तर त्याबाबत तुम्ही हे प्रकरण शासनाला पाठवा. परंतु त्यांनी अद्याप शासनाला प- प्रकरण पाठवलं नाही आणि किमान वेतनाने कामगाराला आतापर्यंत पगार मिळत नाही, त्यांचं शोषण केलं जातं. हे कामगार कोण आहेत? दलित बहुजन समाजातील कर्मचारी आहेत. त्यानंतर बंधूंनो, पाच बारा दोन हजार तेवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या विरुद्ध आम्ही रितसीर पुराव्यासह तक्रार दाखल केली आणि तेही शासनाला आम्ही विनंती केली की या ठिकाणी किमान मज- किमान वेतनाने पगार दिले जात नाही. तर हे एक एक अकरा ते आजपर्यंत सोलापूर महानगरपालिका व तीनशे सत्याऐंशी नगर परिषदमध्ये आणि एकोणतीस महानगरपालिकेमध्ये किमान वेतनाने पगार दिले जात नाही, त्यांचा ईपीएफ भरला जात नाही. काल परवा जानेवारीला सोलापूरमध्ये वॉटर ग्रेड नाशिक आणि यशस्वी या कंपनीने टेंडर घेतलेले आहेत आणि त्यांनी आतापर्यंत किमान वेतनाने त्यांना पगार दिला नाही. वास्तविक पाहता ह्याच्यापूर्वी पंचावन्न ते साठ लाख रुपये कंत्राटी मजुरातून या ठिकाणचे जे आयुक्त मॅडम आहेत, माननीय शीतल तेली उगले मॅडम, ह्या मॅडम हा संपूर्ण पन्नास ते साठ कोटी रुपये त्या अ, बहुजन दलित समाजाच्या कामगाराच्या पगारातून खात होत्या आणि याबाबत आम्ही स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्यानंतर आता हे वॉटर ग्रेड नाशिक या कंपनीला ठेका दिलेला आहे, एकवीसशे पन्नास रुपये टन कचरा उचलायचा. त्या करारामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की किमान वेतनाने पगार द्या आणि पगार दिलेला रिसीट आणि ईपीएफ रिसीट ह्या तुम्ही जमा केल्याशिवाय तुम्हाला बिल मिळणार नाही. तर मी मॅडमला विनंती करतो की मॅडम, ह्या कंपनीला ठेका दिला त्याच्या अगोदरच्या आतापर्यंत कुणी किमान वेतनानुसार कामगाराला पगार दिलेला जात नाही आणि एकूणच काय दलित बहुजन समाजातील कामगाराचं शोषण थांबवण्यास तुम्ही असमर्थ आहात. एकूणच.
त्या संपूर्ण दलित बहुजन समाजाच्या कामगाराचे मुख्य नियुक्ता हे आपण आहात. माननीय शीतल तेली उगले मॅडम ह्याच मुख्य नियुक्त असल्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी त्यांची आहे आणि ते जबाबदार आहेत त्या संपूर्ण घोटाळ्याचा. तर एकूणच महाराष्ट्रामध्ये तीनशे सत्याऐंशी नगर परिषद, नगरपंचायत व एकोणतीस महानगरपालिकेमध्ये लाखो कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे गेल्या चौदा वर्षात, एक एक अकरा पासून ते आतापर्यंत. आणि याबाबत माननीय शासनाने लवकरच एस आय टी स्थापन करून ह्या संपूर्ण घोटाळ्याचा पर्दाफाश करावा आणि किमान वेतनानुसार त्यांना पगार बँकेतून मिळावा, अन्यथा हे बिल कोणी अदा करू नये. जर अदा केले तर त्या ठिकाणचा जो मुख्य नियुक्त असेल की माननीय शीतल तेली उगले मॅडम असेल किंवा मुख्य अधिकारी असेल नगर परिषद, ते स्वतः जबाबदार असेल. आणि जोपर्यंत दोन चार अधिकारी जेलमध्ये टाकले जात नाहीत तोपर्यंत ह्या लोकांना किमान वेतन मिळणार नाही. आणि त्यांची जे भ्रष्टाचार करण्याची आणि दलित बहुजन समाजातील कामगाराचे पैसा खाण्याची, पगार खाण्याची जे मानसिकता आहे ते त्यांचं जे भ्रष्टाचाराचं चिघाट तोपर्यंत जिरणार नाही. यानंतर पुढील फॉलोअप मी चालूच आहे माझा आणि हे संपूर्ण बातमी जी आहे ते तळागाळापर्यंत पोहोचवावे, कारण दलित बहुजन समाजातील मजुरांचा पगार खाणं हा अत्यंत वाईट आहे, शोषण करणं वाईट आहे. आणि तरी देखील या ठिकाणच्या शीतल तेली उगले मॅडम आणि तीनशे सत्याऐंशी मुख्य अधिकारी हे संपूर्ण पगार खाते त्यांचा हडप करतात, परंतु यांना याच्याबाबत काहीच वाटत नाही. शासन गप्प का? शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदयाने तात्काळ एस आय टी स्थापन करून हा लाखो कोटी रुपयांचा घोटाळा जनतेसमोर आणावा. आणि हा जर घोटाळा नसेल तर त्यांनी एक एक अकरा ते आतापर्यंत किमान वेतनाने दिलेल्या पगार, बँक पगाराच्या रिसीट, त्यांचा भरलेला ईपीएफ रिसीट, त्यांच्या भरलेला एस I C receipt आणि तो ठेकेदार पात्रता कामगार नोंदणी परवाना हे आहे का नाही तरी दाखवावं. आणि एवढी जर कागदपत्र त्यांच्याकडे असेल, बरोबर असेल तर त्यांनी म्हणाल ते सजा मी त्यांनी दिली ते सजा मी भोगण्यात आला. परंतु हे अधिकाऱ्याला त्यांनी जेलमध्ये टाकून हा लाखो कोटी रुपये वसूल करावा एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.